हाय हॅलो नमस्कार, मी DIPALI SAPKAL स्वागत करते मी माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. कशा आहात तुम्ही सर्व नक्की सांगा कमेंटमध्ये. चला तर नवीन दिवसाची नवीन सुरुवात बघूया आजचं रुटीन काय काय आहे. आज रुटीन वगैरे काही नाही, आज चाललो आहे आपण गणपती बाप्पाच्या शॉपिंगसाठी. आता लवकरच आपल्या घरी गणपती बाप्पा येणार आहे तर त्याचीच शॉपिंग करायची आहे. आणि हरतालिकेचा उपवास आहे तर मला फ्रूट वगैरे पण पाहिजे होते, बाकी काही सामान नारळ वगैरे असं सगळं पाहिजे होतं. आणि आज सकाळी मी गेलो होतो आतमध्ये, आमचं इथं शॉप आहे ना तिथं फ्रूट वगैरे आणायला. पण भाऊजी म्हटले आपण दुपारी बाहेर जाऊया आणि बाकी सगळं जे लागणार आहे ना सगळेच घेऊन येऊया. आणि कसं एकदा बाहेर गेलो तर आपण सगळ्या गोष्टी घेऊन येऊ शकतो. तर आता इथं आम्ही आलो आहे गणपतीच्या सजावटीसाठी जे काही सामान पाहिजे ते घेण्यासाठी. चला तर बघूया काय काय मिळते सामान. आणि इथं बाहेरच ना अशा म्हणजे फुलांच्या माळा वगैरे अशा लावल्या होत्या. तर म्हटलं इथं आपल्याला मिळतील जे आपल्याला काही काही पाहिजे होतं. आणि घरातून ना खूप विचार करून आलो होतं हे घ्यायचं ते घ्यायचं, पण इथं आल्यानंतर ना मन खूप दुःखी झालं, कारण मला जे पाहिजे ते काहीच मिळालं नाही. ते भैया म्हणत होते आमच्या इथं म्हणजे जास्त एवढं प्रमाणात वस्तू नाहीत मिळत. मी त्यांना म्हटलं आमच्या महाराष्ट्रामध्ये आता गणपती उत्सव आहे तर किती छान छान प्रकारचं सजावटीचं सामान वगैरे मिळतं. तर ते बोलले आमच्या इथं एवढंच आहे, यातूनच तुम्हाला सिलेक्ट करा, जे हवं आहे ते घेऊन जावा. तर म्हणजे खूप वाईट वाटलं की आपण विचार करून आलो होतो की हे घ्यायचं ते घ्यायचं. मी तर खूप काय काय विचार केला होता आणि मी ना यूट्यूबवर असं डेकोरेशन बघितलं होतं, त्या प्रकारे मला करायचं होतं. पाठीमागं ना असं काहीतरी छान असं म्हणजे कपडा असतो रंगीत वगैरे तो लावायचा, त्याच्यावरती फुलांच्या माळा लावायच्या. खूप काही विचार केला पण तसं काही मिळालं नाही. चला काही हरकत नाही, जे मिळालं आहे ना त्याच्यातच मी आपल्या गणपती बाप्पाची छान अशी आरास बनवीन आणि तुम्हाला मी लवकरच व्हिडिओ पण शेअर करेन कशा प्रकारे आम्ही सजावट वगैरे केली. तर ह्या अशा फुलांच्या माळा होत्या, दोन कलरच्या घेतल्या, ऑरेंज आणि येलो कलरच्या मिक्स. तर त्याच्यापासूनच मी ना काय काय आपली सजावट करीन. आणि जम्मूमध्ये ना आता कृष्ण जन्माष्टमीचा हा त्योहार वगैरे खूप छान प्रकारे होता. तेव्हा इथं काय काय आलं होतं जसं सजवण्याचं सामान, त्यातूनच हे सगळं होतं. गणपतीसाठीच का असं स्पेशल काही इथं सामान आलं नव्हतं. थोडं वाईट वाटलं की आपला गणपतीचा त्योहार एवढा आपण उत्साहानं साजरा करतो महाराष्ट्रामध्ये, जम्मूमध्ये म्हणजे एवढं काही सजावटीचं सामान मिळालं नाही. मूर्त्या वगैरे भरपूर बघायला मिळाल्या, पण सजवायला वगैरे जास्त काही नव्हतं. आपल्या महाराष्ट्रात बघा किती आता सगळीकडं ना गल्ली गल्लीत वगैरे सगळीकडं सजवायला ठेवलं असतं, किती छान छान असतं सजवण्यासाठी. आणि आता इथं ना आपल्या गणपती बाप्पाला खाली आसनावरती ठेवायसाठी मी हा टॉवेल म्हणजे पीस म्हणा पीस वगैरे असं बघत होतो. तर ह्या आता मी फुलांच्या माळा वगैरे घेतल्या आहेत. आणि आता हा मी ना खाली अंथरण्यासाठी पीस वगैरे बघत होतो, पण अशा प्रकारे आहे माझ्याकडं. तर दुसरं काही वेगळं आता इथं मी गणपती बाप्पांना फेटा वगैरे असतो ना तो बघत होतो, फेटा वगैरे मिळतोय का, तर ते म्हटले आमच्याकडं फेटा वगैरे नाही. तर चला काही हरकत नाही. आणि इथं ना लेडीज कॉस्मॅटिक सगळं सामान, पर्स म्हणा, मेकअपचं सामान, ह्या सगळ्या गोष्टी इथं मिळत होत्या.
आणि त्याच्यानंतर बघा, हे ना बसण्यासाठी म्हणजे आसन असतं ना, ते आहे. हे तर ना कृष्ण जन्माष्टमीच्या म्हणजे होतं ना कृष्ण जन्माष्टमी, त्या दिवशी आलं होतं. तर ते म्हटले, तुम्ही ह्याच्यातलं बघा, जर आवडलं तर तुम्ही ह्याच्यातलं घेऊन जावा. तर मी म्हटलं, आमची मूर्ती थोडा छोटी म्हणजे थोडीशी मोठी असेल, एवढ्या ह्याच्यात आपली मूर्ती बसणार नाही. तर कसं नेल्यासारखं थोडासा मोठा तरी पाहिजे आहे, जसं आपली मूर्ती व्यवस्थित कम्फर्टेबल बसेल. हे थोडं छोटं वाटत होतं. तर मला बसायसाठी बसवण्यासाठी ना काहीतरी पाहिजे होतं. हे पण होतं, थोडं छान वाटत होतं, पण हे ना फोल्ड होत नाही. तर आपण आता कुठं जायचं म्हटलं तर त्याला घेऊन कसं जायचं? जसं आपलं आता पोस्टिंग झाले, तर त्या दृष्टिकोनातून मी विचार करून घेत होतो वस्तू, की आता आपण इथून दुसरीकडे जर गेलो तर तिथं ते घेऊन कसं जायचं? तर ते फोल्ड होत नव्हतं, त्यामुळं थोडं टेन्शन. आणि इथं फौजी दिसत नसतील, फौजी ना अर्णवचे औषध आणायला गेले होते. अर्णवला थोडीफार सर्दी वगैरे झाली आहे, तर त्यासाठी फौजी औषध वगैरे आणायला गेले होते. त्याच्यानंतर बाकी आपली शॉपिंग झाली. आता इथं फ्रूट वगैरे घेत आहे, कारण आता उद्याच्याला उपवासाला फ्रूट वगैरे पाहिजे, पूजेला पण फ्रूट पाहिजे आहेत. चला तर आता पटपट सगळं घेतो आणि नंतर बोलतो.
चला.
आणि आता ना मार्केटमधून घरी आलो होतो आणि घरी आल्यानंतर आता स्वयंपाकाची तयारी. भाजी वगैरे एका साईडला फोडणी दिली, आता चपात्या वगैरे बनवते. भात पण लावला होता इंडक्शनवरती. आणि कुठं बाहेर गेलं ना तर आल्यानंतर हे सगळं करायचं खूप कंटाळा येतो. आणि आता इथं फौजींसंग चाललं होतं माझं काहीतरी बोलायचं, आज ड्युटी वगैरे तर आहे का काय, असं सगळं विचारायचं मला वाटतं चालू होतं. आणि शॉपिंगला गेलो ना तर मनासारखं काही मिळालं नाही, पण चला काही हरकत नाही, जसं आहे ना त्याच्यामध्ये ॲडजस्ट करायचं आणि करायलाच पाहिजे, आता काय करणार. इथं कसं जम्मूमध्ये गणेश उत्सव एवढा कोण म्हणजे नाही का साजरा करत नाहीत, असे मोठे मोठे गणेश उत्सव असं नसतात, थोडेफार असतील. मूर्त्या वगैरे तर होत्या मागच्या वर्षी ना बघायला मिळाल्या, त्यामुळे ते दुकानदार भैया म्हटले एवढं काही त्या सजावटीचं सामान आलं नाही. चला म्हटलं काही नाही, आता मी आणले ना त्याच्यामध्ये छान अशी सजावट करेन. थोडं माझं पहिलं आणि काय काय आहे सजवायचं सामान ते पण घेऊन अशी मस्त आता सजावट करायची उद्या. चला तर आता पटपट स्वयंपाक बनवते आणि नंतर बोलते.
आणि आता आमचं जेवण वगैरे झालं, सर्वांनी जेवण वगैरे घेतलं. चला म्हटलं भांडे वगैरे क्लीन करूया. आणि मी काय काय साहित्य आणलं ना ते काय अजून तुम्हाला दाखवलं नाही. आता भांडे वगैरे झालं ना, सगळं घरातलं आवरलं की आरामात दाखवेन की मी नक्की केली काय काय शॉपिंग. जास्त काय आपली शॉपिंग नव्हती, थोडीफार होती, पण जी आहे ना ती मी तुम्हाला दाखवेन मी काय काय घेऊन आले आहे. चला तर आता पटपट सगळी भांडे वगैरे क्लीन करते, नंतर बोलते. आणि चला आता आम्ही काय काय शॉपिंग करून आलो आहे ना ते तुम्हाला दाखवते. कारण आल्यानंतर घरात भरपूर अशी कामं असतात, आलेले लगेच दाखवता येत नाही, कारण स्वयंपाक बनवायचा होता आणि आम्हाला ना खूपच वेळ झाला होता. तर चला मग बघूया काय काय आणले. हे तर मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवलं. तर अशा प्रकारे ना मी अशा माळा आणल्यात. तर भिंतीला अशा छान अशा लटकून दोन कलरच्या आहेत, ऑरेंज आणि येलो कलर, ह्या दोन कलरच्या ह्या माळा घेऊन आलोय अशा प्रकारे. आणि ह्या माळा ना मी सहा आणल्यात, नाही पाच आहेत, पाच आणल्यात ह्या माळा. आणि ही आपल्या गणपती बाप्पाला एक हार आणलाय गळ्यामध्ये घालायला. तर अशा प्रकारे हा हार घेऊन आल्या. त्याच्यानंतर ना सजावटीचं सामान दुसरं काय नव्हतं, लायटिंगच्या माळा वगैरे होत्या, पण लायटिंगच्या माळा वगैरे आपल्याकडे घरामध्ये आहेत. आम्ही असं विचार करतो जसं बसायला नसतं का पाट वगैरे, त्याला तसं सजवलेलं अशा प्रकारे घेऊन यायचा विचार केला, पण ते होतं पण असं एकदम फॅन्सी होतं आणि असं टिकाऊ एवढं नव्हतं. तर म्हटलं राहू दे, कसं आपल्याला इथून पोस्टिंग जायचं म्हटलं तर ते घेऊन जायचं पण अवघड होईल, तर नाही आणलं. तर चला आपला टेबल आहे त्याच्यावरती सजवीन आणि त्याच्यावरती आपले गणपती बाप्पा ठेवायचे असा विचार केलाय. पाठीमागं हे सजवीन, मस्त लायटिंग वगैरे लावीन आणि जसं आपल्याला जमेल तशी मी त्यांची आरास वगैरे करीन. त्याच्यानंतर फ्रूट वगैरे आणले, त्याच्यामध्ये ॲपल, बनाना वगैरे आहे, कारण उद्या आपला हरताळ गौरीचा उपवास आहे ना, तर फ्रूट वगैरे लागतातच आणि पूजेला पण फ्रूट पाहिजे, तर आणलेत. आणि ह्याच्यामध्ये नारळ आहेत, नारळ आता आपल्याला पूजेला पण पाहिजेत आणि त्याच्यानंतर मोदक बनवायला पण पाहिजेत. दोन नारळ आणले आणि जम्मूमध्ये नारळ ना खूपच महाग आहे. हा एक नारळ 60 रुपयाला, असे दोन नारळ आणलेत. खूप म्हणजे खूपच नारळ महाग आहेत, कारण इथं नारळ मिळतच नाहीत, हे बाहेरून येतात त्यामुळे एवढे महाग असतील. आणि भाज्या जास्त काय नाही, थोड्याफार भाज्या होत्या, कारण आम्हाला खूप वेळ झाला. फौजी म्हटले आता काय नको भाज्या वगैरे घ्यायला, तर थोड्याफार आपल्या हे घेतलं. ह्याच्यामध्ये मिरची, कोथिंबीर, आलं आणि लिंबू वगैरे बारीक सारीक भाज्या आहेत.
बस तेवढी शॉपिंग होती, जास्त काही केलं नाही कारण असंच आम्हाला जायला वेळ झालता. आणि मी जेव्हा हे घेतलं ना तोपर्यंत फौजीने अर्णवसाठी औषध वगैरे घेतलं मेडिकलमधून. बाकी काय काय कामं होती ती फौजीने एका साईडला केली आणि एका साईडला मी माझी खरेदी केली. त्यामुळे आमची लवकर कामं आवरली आणि आम्ही लवकर घरी आलो. मला वाटतं आम्हाला फक्त अर्धा तास किंवा पाऊण तासच लागला, जास्त काही वेळ लागला नाही. लगेच गेलो आणि आम्ही लगेच आलो. तर अशा प्रकारे होती आमची शॉपिंग. तर तुम्हाला कशी वाटली शॉपिंग नक्की सांगा कमेंटमध्ये. जास्त काही नव्हती, थोडीफार होती, तरी पण मी म्हटलं चला शेअर करावं तुमच्यासोबत, नक्की मी घेऊन तरी काय आलो. आणि आजचा व्हिडिओ मी इथंच संपवते. आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा कमेंटमध्ये. व्हिडिओ आवडला तर छोट्यांनी खूप सगळं प्रेम करा, मोठ्यांनी खूप सगळा आशीर्वाद द्या. भेटूया अशाच उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये. तुम्ही माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल धन्यवाद. Okay bye. जय महाराष्ट्र.